माधुरी हत्तीणी संदर्भात आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी पार पडलेली आहे आणि सुनावणी दरम्यान नक्की काय घडलेलं आहे या संदर्भात बोलण्यासाठी राजू शेट्टी आपल्यासोबत आहेत, माजी खासदार राजू शेट्टी आपल्यासोबत आहेत. आणि सर, या सगळ्या लढ्यामध्ये तुम्ही सातत्यानं दिल्ली असो की कोल्हापूर असो, गल्लीपासूनची दिल्लीपर्यंतची लढाई लढताना पाहायला मिळते. आज काय झालं सर्वोच्च न्यायालयात?
आज सर्वोच्च न्यायालयामध्ये राज्य सरकारचे वकील धर्माधिकारी यांनी म्हणणं मांडलं की सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार माधुरी हत्तीला पुढील उपचारासाठी वनतारामध्ये पाठवलेलं आहे, परंतु एकूण जनतेमध्ये निर्माण झालेली प्रचंड नाराजी आणि कायदा आणि सुव्यवस्थेचा निर्माण झालेला प्रश्न लक्षात घेता त्याच्यानंतर राज्य सरकारनं पुढाकार घेऊन नांदणी मठाशी संपर्क साधला, वनताराशी संपर्क साधला आणि त्यानंतर vantara, नांदणी मठ आणि राज्य सरकारच्या संयुक्त बैठकीमध्ये एक अशा पद्धतीनं एक निर्णय झालेला आहे की नांदणी मठानं 7 ते 8 एकर जागा स्वतःची उपलब्ध करून द्यायचं आणि त्या ठिकाणी वनतारानं हत्ती वर उपचार करणारं सेंटर त्या ठिकाणी उभा करायचं, ज्याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या इतर हत्तींच्यावर सुद्धा उपचार करता येतील. आणि त्यासाठी आता नांदणीच्या माधुरी हत्तीनेबद्दल पुढचा उपचार करण्यासाठी जो काही निर्णय घ्यायचा आहे तो हाय पॉवर कमिटीकडं जाण्याची मुभा आम्हाला मिळावी आणि सुप्रीम कोर्टानं वनतारामध्ये माधुरीला पाठवण्याचा जो निर्णय घेतलेला आहे त्याच्यामध्ये दुरुस्ती करावी अशा प्रकारचं राज्य सरकारमार्फत सांगण्यात आलं. त्याला वनतारानं सहमती दाखवली, नांदणी मठानंही सहमती दाखवली आणि त्याच्यानंतर सुप्रीम कोर्टानं माधुरी हत्तीनीच्या आरोग्याची काळजी घेऊन हाय पॉवर कमिटीनं योग्य तो निर्णय घ्यावा अशा प्रकारचा आज निर्णय दिला.
पण न्यायालयाने असंही म्हटलं की न्यायालय मोठं की जनभावना मोठी?
हो, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न आहे असं म्हटल्यानंतर न्यायालयानं टिप्पणी केली, परंतु अंतिमतः न्यायालयाने निर्णय दिला की हाय पॉवर कमिटीनं योग्य तो निर्णय घ्यावा.
हाय पॉवर कमिटी म्हणजे काय आहे, की त्यामध्ये कोण कोण सदस्य आहेत आणि त्यांना काय काय अधिकार आहेत?
सुप्रीम कोर्टाचे निवृत्त न्यायाधीश दीपक वर्मा यांच्या अध्यक्षतेखाली हाय पॉवर कमिटी आहे आणि या हाय पॉवर कमिटीनं एकूणच हे जे पाळीव हत्ती आहेत त्यांच्यावर उपचार करण्यासाठी काय उपाययोजना केली पाहिजे, वेळोवेळी ते त्या क्षेत्रातल्या तज्ज्ञ व्यक्तींना पाचारण करून त्यांचा अभ्यास करून निर्णय घेत असतात. आणि यापूर्वी हाय पॉवर कमिटीनंच माधुरी हत्तींना वनतारामध्ये पाठवण्याचा निर्णय घेतलेला होता, परंतु त्याच्यामध्ये त्यांच्या जजमेंटमध्ये पॅराग्राफ 110मध्ये असंही म्हटलेलं होतं की जेव्हा धार्मिक कार्यक्रम असेल तेव्हा माधुरीला मठामध्ये परत नेता येईल, असाही आदेशामध्ये समावेश आहे. आणि म्हणून धार्मिक कार्यक्रमाच्या निमित्तानं पुन्हा पुन्हा माधुरीला परत नेण्याच्या ऐवजी कायमस्वरूपीच एक रिहॅबिलिटेशन सेंटर vantaraच्या मार्गदर्शनाखाली आम्ही नांदणीमध्ये करायला तयार आहोत. आणि त्याच्यामध्ये माधुरीच काय पण महाराष्ट्रातले इतर वेगवेगळ्या देवस्थानचे जे हत्ती आहेत त्यांच्यावरही तिथं उपचार करता येईल. आणि vantaraनं त्याला तत्वतः मान्यता दिलेली आहे. त्याला फक्त आता कोर्टाचा अडथळा येत होता आणि म्हणून सुप्रीम कोर्टाकडं आज संयुक्तरित्या अर्ज करून सुप्रीम कोर्टाची परवानगी घेतलेली आहे. आता हाय पॉवर कमिटीला सोमवारी अर्ज केला जाईल आणि मग हाय पॉवर कमिटी समोर सुनावणी होऊन माधुरी परत येईल.
आता यामध्ये हाय पॉवर कमिटी निर्णय घेणार आहे की आणि तो निर्णय पुन्हा सुप्रीम कोर्टाला कळवणं बंधनकारक असेल का?
नाही, सुप्रीम कोर्टानं अधिकारच दिलेले आहेत हाय पॉवर कमिटीला निर्णय घेण्याचा, त्यामुळे आता हाय पॉवर कमिटीच जो काय असेल तो योग्य निर्णय घेईल.
यापुढे सर्वोच्च न्यायालयात सुनावणी पार पडेल या संदर्भात काही?
नाही, या संदर्भात आता सुप्रीम कोर्टामध्ये काही सुनावणी होणार नाही. जो काय निर्णय घ्यायचा आहे तो हाय पॉवर कमिटीने घ्यायचा आहे.
सोमवारी ही जी हाय पॉवर कमिटीकडे तुम्ही अर्ज करणार ती कुठे महाराष्ट्रात करणार की दिल्लीत आहे विषय?
नाही, हाय पॉवर कमिटीचं जे कार्यालय आहे ते दिल्लीमध्ये आहे, कारण संपूर्ण देशासाठी नेमलेली ती हाय पॉवर कमिटी आहे. देशातल्या वेगवेगळ्या जे कॅप्टिव्ह elephant आहेत म्हणजे पाळीव हत्ती आहेत त्या संदर्भातला निर्णय घेण्यासाठी म्हणून ही हाय पॉवर कमिटी नेमण्यात आलेली आहे. आणि सोमवारी आमचे सुप्रीम कोर्टातले वकील, त्याचबरोबर राज्य सरकार आणि vantaraचे प्रतिनिधीसुद्धा हाय पॉवर कमिटीकडे जातील आणि मग तो निर्णय होईल.
vantaraच्या संदर्भामध्ये एक दुसरी एक सुनावणी आहे तिथल्या पाळीव हत्तींच्या संदर्भात, त्या संदर्भात आज काही उल्लेख झाला का?
जवळपास 5000 पानाचा अहवाल SITनं सुप्रीम कोर्टाकडं सादर केलेला आहे, कारण आज ते अहवाल सादर करणार होते. माझी सुद्धा साक्ष त्या SIT समोर झालेली आहे. आता सुप्रीम कोर्ट 15 तारखेला त्यांची सुनावणी आहे, त्यावेळी जो काही निर्णय घ्यायचा तो घेईल.
म्हणजे आपली ही आजची सुनावणी वेगळी होती, ती सुनावणी वेगळी.
ती वेगळी होती, कारण ती एका सामाजिक कार्यकर्त्यानं सारेच हत्ती vantaraमध्येच का जातात आणि तिथंच का पाठवले जातात, ते काजीरंगाला का पाठवले जात नाहीत, केरळ, तमिळनाडू, त्याचबरोबर कर्नाटक, महाराष्ट्र या ठिकाणी सुद्धा हत्तीवर उपचार करणारे हत्ती कॅम्प आहेत, त्या ठिकाणी का पाठवले जात नाहीत, ह्याच्या पाठीमागचं गौडबंगाल काय आहे, म्हणून याचिका दाखल झालेली होती. SITकडं जवळपास 295 लोकांनी आपलं म्हणणं मांडलेलं आहे आणि प्रचंड मेहनत करून 5000 पानाचा अहवाल SITनं सुप्रीम कोर्टाला आजच सादर केलेला आहे.
अजित पवारच्या संदर्भात देखील आज एक सुनावणी अपेक्षित होती ऊसाच्या दरासंदर्भात, ती झाली आहे का की होणार आहे?
राज्य सरकार पळपुटेपणा करायला लागलेला आहे, कारण मार्च 2025मध्ये राज्य सरकारचा जो 2022चा शासन निर्णय होता तुकड्या तुकड्यानं FRP देण्याचा, तो रद्दबातल करण्याचा अत्यंत महत्त्वाचा आणि ऐतिहासिक निर्णय मुंबई उच्च न्यायालयाने घेतलेला होता आणि त्याला अनुसरून साखर आयुक्तांनी महाराष्ट्रातल्या प्रत्येक साखर कारखान्यांना मागच्या 3 वर्षांना जे तुकड्या तुकड्यांना FRP दिले त्याचे उर्वरित रक्कम व्याजासकट द्यावी अशा प्रकारच्या वसुलीच्या नोटिसा लावलेल्या होत्या. दरम्यान कोल्हापूर जिल्ह्यातल्या ओलम या साखर कारखान्यानं कोल्हापूर सर्किट बेंच समोर त्याला स्टे मागण्याचा प्रयत्न केला, परंतु सर्किट बेंचनं ते फेटाळलं. इतका तो अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे. मग रडीचा डाव खेळत राज्य सरकारनं, खरं तर राज्य सरकार हे ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या मागे राहायला पाहिजे, परंतु इथं उलटं झालं. अजित पवारांच्या दबावाखाली बळी पडून अजित पवारांच्या दादागिरीला खरं तर देवेंद्र फडणवीस झुकले आणि राज्य सरकारनं सुप्रीम कोर्टामध्ये हा जो 2025चा मार्च महिन्यातला सुप्रीम कोर्ट हायकोर्टाचा निर्णय होता त्याला 29 जुलै महिन्यामध्ये आव्हान याचिका दाखल केली आणि स्थगिती मागितली. 29 ऑगस्टला सुनावणी झाली. त्यावेळी राज्य सरकारच्या वकिलानं अजून म्हणणं सविस्तर मांडण्यासाठी वेळ मागितला. पुन्हा 8 सप्टेंबरला सुनावणी झाली. त्यावेळी 8 सप्टेंबरला राज्य सरकारचा वकील हजरच राहिलेला नाही. त्यामुळं मग कोर्टानं ताशेरे मारले की तुम्हाला गरज नसेल, तुम्ही जर म्हणणं मांडणार नसेल तर ही याचिका आम्ही फेटाळून लावू, असा इशारा दिल्यानंतर खरं तर आज राज्य सरकारचा वकील हजर राहायला पाहिजे होता, परंतु आज सुद्धा राज्य सरकारचा वकील हजर राहिला नाही. त्यामुळं कोर्टानं शेवटची आता पुढच्या आठवड्यामध्ये सुनावणी ठेवायचा निर्णय घेतला आहे आणि आमच्या वकिलानं सांगितलं की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचे 2000 कोटी रुपये थकीत आहेत. या राज्य सरकारच्या वेळ काढूपणामुळे, रडीचा डाव खेळल्यामुळे शेतकऱ्यांचे पैसे गुंतून पडलेले आहेत आणि शेतकऱ्याला न्याय दिला पाहिजे. त्यावेळी सुप्रीम कोर्टानं शेरा मारला की इथं आम्ही न्याय द्यायलाच बसलेलो आहोत, ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी चिंता करू नये.
धन्यवाद. हे होते राजू शेट्टीजी. सगळ्यात महत्त्वाचं ऊसाचा एक प्रश्न आहे आणि माधुरी हत्तीणीचा देखील प्रश्न आहे. दोन्ही प्रश्नावरती आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली आहे. माधुरी हत्तीच्या प्रश्नामध्ये आता हायकोर्टाच्या हाय अथॉरिटीची जी कमिटी आहे त्या कमिटीकडच्या कोर्टात गेलेला आहे आणि त्या ठिकाणी साधारण सोमवारी या संदर्भात अर्ज केला जाणार आहे आणि लवकरच माधुरी हत्तीण कोल्हापूरमध्ये येण्याचा मार्ग मोकळा होतोय का हे पाहणं महत्त्वाचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल कपूरसह शिवाजी काळे, pudhari news, Delhi.